रामकृष्ण हरी. मी Sandhya Bhave. महाराष्ट्रातून असंख्य लाखो लोक हे पंढरीच्या वाटेकडे निघाले आहेत. सगळ्यांच्या मनामध्ये एकच आहे, ती म्हणजे पांडुरंगाचं दर्शन. हाच एक ध्यास आहे. गळ्यामध्ये मृदुंग आहे, हातात टाळ आहे आणि मुखात नाम आहे. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी या गज गजराने सगळं आसमंत दुमदुमून निघालेला आहे. आणि ह्या सगळ्या गावागावातून, पूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या दिंड्या ह्या पांडुरंगाच्या तिथे पंढरीच्या वाटेवरती येतात आणि पंढरीला मुक्कामी येतात. आषाढीच्या दिवशी प्रचंड प्रमाणात जनसमुदाय असतो. लाखो लोक तिथं जमा झालेले असतात. अगदी दर्शनासाठी बारीच बारी लागलेली असते. इतकी गर्दी असते की मुंगीलाही वाट मिळेल मिळणार नाही एवढी तुडुंब गर्दी भरलेली असते. आणि या गर्दीमध्ये एक भक्त मात्र निघतो, परंतु तो वाट चुकतो. त्याला काही दर्शनाला जायच्या बारीचा या जनसमुदायात कळतच नाही की पांडुरंगाच्या दर्शनासाठी त्या महाद्वाराकडे जावं कसं आणि दर्शन घ्यावं कसं, हेच त्याला कळत नाही. आणि तो खूप हिरमोसतो, नाराज होतो आणि तसाच आपल्या ज्या ठिकाणी राहिलेला असतो त्या ठिकाणावरती येतो आणि अगदी पांडुरंगाची करुणा मागतो. हे पांडुरंगा, मी तुझ्या मोठ्या आशेने इथं आलोय रे, तुझ्या दर्शनासाठी इथं आलो आहे आणि हे काय घडलं रे, मला तुला दर्शन न घेताच मला इथून जायचंय, असं कसं घडलं रे पांडुरंगा? काय रे माझी चूक झाली अशी की मला तुझं दर्शन घडू शकत नाहीये? मी इतक्या प्रेमाने, इतक्या व्याकुळतेने इथं आलोय, तुझ्या दर्शनाच्या आसेने मी इथं आलोय आणि आता परत दर्शन न घेता इथून जाणं म्हणजे काय रे? कुठलं मी पाप केलं का? काही माझं चुकलंय का? का बरं असं घडतंय ते? हे सगळे लोक निघून गेले रे, पण मी मात्र इथेच राहिलो. माझं प्रारब्ध दुसरं काय ना, तुझं दर्शन नव्हतं रे माझ्या नशिबात, असंच म्हणू का? पण तू इतका कनवाळू आहेस, तू इतका प्रेमळ आहेस, तू मला का बरं दर्शन देत नाहीयेस? का या गर्दीमध्ये तू माझ्या मलाच विसरून गेला आहेस? माझ्या भक्तीमध्ये मी कुठंतरी कमी पडलोय म्हणून असं झालंय. अगदी विषण्ण मनाने, दुःखी अंतःकरणाने तो त्या खोलीमध्ये तसाच बसून राहतो. आजूबाजूचे लोक दर्शन घेऊन येतात आणि पाहतात, हा तर इथंच बसलाय. अरे तू नाही गेला दर्शनाला? तुला नाही झालं दर्शन? असं कसं? किती कमनशीबी आहे रेस तू, तुला दर्शन पण नाही घडलं परमेश्वराचं.
अरे अरे अरे, सगळेजण हळहळतात, कुणी चेष्टा करताय, पण हा मात्र उद्विग्न मनाने अगदी डोळ्यात अश्रू आणून तिथेच बसलेला आहेत. आणि त्याच वेळेस तिथे एक महान संत तिथे येतात आणि ते पाहतात त्याची अवस्था, त्याची तळमळ, त्याची कळकळ, त्याच्या भेटीसाठी लागलेली ओढ त्याला कळते आणि ते म्हणतात, अरे बापू नको रे घाबरूस तू, चल मी देतो तुला विठ्ठलाचं दर्शन. आणि बापू म्हणतात, काय तुम्ही मला विठ्ठलाचं दर्शन देतात? इतकं खडबडून जागा होतो, इतका आनंद त्याच्यावर ओसंडून वाहतो आणि त्यांच्याकडे पाहतो तेव्हाच ते संत दोन्ही पाय जुळवलेले, कमरेवर हात ठेवलेले आणि साक्षात कानी कुंडल असलेली ती सगुण मूर्ती, तो पांडुरंग, त्याचं दर्शन त्या बापूनाला घडवतात. बापूना पाहतच राहतो आणि पायावरती मनोभावे लोटांगण घेतो, मस्तक ठेवतो आणि खूप खूप आनंदी होतो. जे दर्शन त्याने घरच्या विठोबाबद्दल पाहिलेलं असतं तशीच तशी मूर्ती त्याच्या डोळ्यासमोर ते संत त्याच्या समोर दाखवतात आणि त्याला इतका आनंद होतो काय सांगू. प्रत्यक्ष परमेश्वराने, प्रत्यक्ष पांडुरंगाने त्याला त्याच्या जवळ येऊन त्याला दर्शन दिलेलं असतं आणि सगळे लोक चकित होतात. पण हे दर्शन फक्त बापूनाला कळतं बरं का, बाकी कोणालाच कळत नाही. त्याला आनंद होतो. बाकीचे लोकही म्हणतात, अहो आम्हालाही पांडुरंगाच्या दर्शनाची आस आहे, द्या ना असंच दर्शन आम्हाला परत. तेव्हा ते संत म्हणतात, आधी बापूनासारखी तुमच्या मनाची अवस्था करा, त्याच्यासारखी तळमळ लागू द्या, तरच तुम्हाला मी परत दर्शन देईल. आणि हे संत दुसरे तिसरे कोणी नसून आपल्याच महाराष्ट्रातले शेगावचे संत शिरोमणी श्री गजानन महाराज आहेत. त्यांनी पंढरपुरामध्ये आपल्याच भक्ताला अशा पद्धतीचं दर्शन दिलं आहे. हा आपल्या संतांचा मैत आहे. म्हणून आपण महाराष्ट्र भूमी ही खूप पावन भूमी आहे, पुण्यभूमी आहे, अनंत संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. असा हा वारकरी, असा हा संत आणि असा हा पांडुरंग. आवडली का तुम्हाला माझी ही गोष्ट? आवडली असेल तर नक्कीच इतरांना पाठवा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.